महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेनं ब्रँडिंगकडे लक्ष दिल्याचं दिसतंय. नाशिकच्या बहुचर्चित बोटॅनिकल गार्डनला उद्या Raj Thackrey आणि रतन टाटा भेट देणार आहेत. Raj Thackrey ंच्या आग्रहावरून टाटांनी CSR फंडातून 10 कोटी रुपये खर्चून बोटॅनिकल गार्डनची निर्मिती केली आहे. स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना, बोलक्या झाडांचा 3D show यामुळे बोटॅनिकल गार्डन सध्या नाशिक बरोबर पर्यटकांसाठी सुद्धा आकर्षणाचा विषय ठरलाय. या प्रकल्पाला भेट द्यावी अशी विनंती Raj Thackrey ंनी टाटांना केली होती. त्यानंतर रतन टाटा उद्या नाशिकमध्ये येणार आहेत.
खरंय बाबा, असं वाटतं आपल्या किरणांनी अंधारून गोंजारून जणू काही आपल्याला जाग करतायत सूर्यदेव.
हम्म. आ? अरे, बाळ राजे अजूनही निजलेलेच आहेत का? <laughs>
धरती नेसून शालू नटली हिरवेगार, नटली हिरवेगार.